नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मकर संक्रांती हा दिवस खूप शुभ आहे आणि अशा शुभ दिवशी अशा छोट्या छोट्या वस्तू जर आपण आपल्या घरी खरेदी करून आणल्या तर खूप लाभ देखील आपल्याला त्यामुळे होतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या आयुष्यातील दुःख संकट दूर होण्यास मदत होते. आपण नेहमी देवाला प्रार्थना करत असतो की माझ्या घरावर कोणतंच संकट किंवा दुःख येऊ देऊ नका आणि त्यासाठी अशा शुभ तिथींना अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या असतात. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकटही दूर होतील. तर कोणती वस्तू आपल्याला आणायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांती म्हणतात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश कर करत असतो आणि या शुभ दिवशी आपल्याला ही एक वस्तू आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे. तर अशा शुभ तिथींना आपण कोणतेही छोटे मोठे उपाय केले तर ते नक्कीच लाभदायक आणि फायदेशीर ठरत असतात आणि त्यामुळेच अशा शुभ तिथींना अवश्य असे काही छोटे छोटे उपाय हे अवश्य करून बघावे. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. तर अगदी सात ते आठ दान तीळ आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. आणि यासोबतच या दिवशी आपण प्रत्येक जे काही खाण्यासाठी बनवू तर त्यात देखील आपल्याला थोडेफार का होईना तीळ टाकून आपल्याला जेवण हे बनवायचं आहे. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थो चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे, हळद कुंकू अक्षता एक फूल टाकायचं आहे आणि या पाण्याने हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना महिलांनी ओम गृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच या दिवशी एकमेकांना तिळगुळ द्या असे तिळगुळ द्या दिले जातात आणि त्यासोबतच या दिवशी दान करायला देखील खूप महत्त्व आहे. तर दान अत्यंत महत्त्वाचं आहे. तर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने सूर्यदेवता भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात आणि यासोबतच पितृदोष जाण्यासाठी देखील संक्रांतीच्या दिवशी दान अवश्य करावं. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. गरजूंना आपल्याला दान करायचं आहे. दानाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपले पितर खुश होतात आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती गोष्ट घेणे अधिक महत्त्वाचे आहे तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला झाडू घ्यायचा आहे. तर झाडू घेणं या दिवशी खूप फायदेशीर ठरतं. तर तो आणल्यानंतर आपल्याला त्या झाडूला कलाव्याचा धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो वापरायला काढायचा आहे.
तर तुमच्याकडे जर पहिला झाडू असेल तरीही तुम्ही झाडू हा या दिवशी अवश्य आणा. झाडू हा माता लक्ष्मीचं स्वरूप आपण मानत असतो आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पहिला मान हा झाडू पूजनाला देखील असतो आणि त्यामुळेच या शुभ दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये हा एक झाडू घेऊन या. त्यानंतर तुळस, तर या दिवशी तुळस नक्कीच लावा. तुमच्या घरामध्ये तुळस नसेल किंवा असलेली तुळस ही सुकून गेलेली असेल तर नक्कीच तुम्ही या दिवशी तुळस तुमच्या घरी लावू शकता. त्यानंतर तांब्याचंही काहीतरी तुम्ही वस्तू खरेदी करून आणू शकता. तांब्याचा तांब्या किंवा ताम्हण तुम्ही खरेदी करून आणू शकता. तर या दिवशी तांबं खरेदी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यानंतर सवाष्ण स्त्रीचे दागिने ते देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. मंगळसूत्र, जोडवे किंवा हिरव्या बांगड्या तर याचे देखील तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर तीळ हे थोडंफार का होईना या दिवशी आपल्याला खरेदी करायचं असतं. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने त्याचा आपल्या जीवनावर चांगलाच परिणाम बघायला मिळतो. आपल्यावर जे सुख दुःख आले असतील, म्हणजे जे काही वाईट दुःख वाईट संकट आपल्यावर आले असतील तर ते जाण्यासाठी, त्याच्यावर मार्ग मिळण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. या काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. घरातील सर्वांची प्रगती यामुळे होते आणि घरामध्ये सुख नांदते. खूप साध्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या दिवशी करायच्या आहे आणि त्यासोबतच काही गोष्टी या दिवशी आपल्याला करायच्या देखील नाही. तर बघा, या दिवशी आपल्याला उशिरापर्यंत झोपून राहायचं नाही, त्यासोबतच केस कापायचे नाही किंवा केस धुवायचे देखील नाही. त्यानंतर कोणाचा अपमान करू नये, कोणासोबत वादविवाद घालू नये किंवा भांडण करू नये. यासोबतच वृक्षतोड देखील या दिवशी करू नये. तर अगदी या साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत, तर याचे पालन आपल्याला या दिवशी करायचे आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील दुःख संकट हे दूर जाण्यासाठी आपल्याला या गोष्टींचे पालन करायचे आहे. तर अवश्य तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करा. नक्कीच सूर्यदेवता हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा तुमच्यावर कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.